रॅली घेत असताना मागच्या पाच वर्षामध्ये आपल्याकडे नगर विकास खाता असताना किती चांगल्या प्रकारचा विकास झाला हे आपण आता इथं उभा असताना पण जे काही आपल्याला गटारांचा वास येतो याच्यावरून लक्षात येतंय. त्यामुळे समस्त राहुरीकरांना या निमित्ताने, या रॅलीच्या निमित्ताने आणि या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने मी विनंती करेल की महायुतीचे उमेदवार आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांना प्रचंड बहुमताने निवडून आणा आणि जे काय आपल्याला या पाच वर्षात रस्त्यांची, गटारांची परिस्थिती झालेली आहे, आपल्या आरोग्याशी खेळलं जात आहे, यातून एक चांगल्या प्रकारचं काम घडवून आणून आपल्या शहराचा विकास करा अशी विनंती या निमित्ताने मी सर्व राहुरीकरांना करतो. आपण सर्वजण या रॅलीसाठी एका निरोपावर उपस्थित झालात याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.